हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार. मी विनय तुमचं स्वागत करतो न माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आज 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 सतरा तारीख आहे, आमचा कोल्हापूरचा शेव कोल्हापूरमधला शेवटचा दिवस आणि खास तुमच्यासाठी मी आलो आहे महालक्ष्मी मंदिरमध्ये. तर मी आता तुम्हाला माहीत आहे मी काय म्हणणार आहे. तर मग फ्रंट कॅमेरा बंद करतो, बॅक कॅमेरा चालू करतो आणि तुम्हाला मंदिराचं दर्शन व्हर्च्युअली घडवतो. आता नऊ वाजलेत, आर सगळे लाईनमध्ये उभे आहेत.
समोर बघ कोण समोर बघ
लाईन दाखवू का? लांब ला लांब लांबपर्यंत लाईन आहेत. बघा सगळे चाललेत.
सकाळ.
मला वाटते तेजस, मंदिराच्या आतमध्ये फोटो काढता येणार नाही है ना? तिकडे गाभाऱ्यात गाभाऱ्यात फोटो काढता येणार नाही वाटते. बघा जर काही हे बघा, असं प्र इकडे दुकानं वगैरे लागलेले आहेत.
आल्यावर म्हणा जाऊन तुम्ही नाही तर एक दिवस नव्हतं. हा
इसे भक्ति, इसे आप लोगों की भक्ति कहते हैं तो और क्या कहते हैं. तिकडे गाणे चालू आहेत.
इकडे आमचे फॅमिली मेंबर,
<laughs> आमचे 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 मित्र,
मित्र परिवार इकडे आहे आमचे.
सगळा सगळा विस्कटलेला परिवार आहे.
दूर गेलेले आहेत पूर्ण.
बाय, सगळा विस्कटलेला आहे इकडे. अर्धे लोक त्या अर्धे लोक त्या लाईन मध्ये, अर्धे लोक इकडे, अर्धे लोक इकडे.
गुड्डू काकाजी, गुड्डू काकाजी आमचे.
<laughs> चला बा, आता शेवटचा दिवस आहे. हे बघा, इथं काही इथं सूचना आहेत. इकडे क मला वाटतं कन्नड लँग्वेजमध्ये सुद्धा आहे, इंग्लिशमध्ये सुद्धा आहे.
मग आम्हाला
थोडं थांबतो, आतमध्ये गेल्यावर परत दाखवतो. कट टू इन. हे बघा मंदिर अंदर बिलकुल थोडं इमर्जन्सी, लवकरात थोडं लवकरात लवकर आटोपतं करताय.
दुसऱ्याचं हे नाही करायचं, दुसऱ्याला केअर नाही करायचं. म्हणून मग तिथून आहे ना.
बघू शकता.
बघा.
दे बापा गारवा गेला.
हो. हम्म. हो. जाऊ दे. हम्म, घ्या.